Sankrant जवळ आली आहे आणि संक्रांतीला तिळाचे विविध पदार्थ आपण तयार करतच असतो. तिळवडी, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची पोळी यापैकी तिळगुळाच्या पोळीची रेसिपी मी तुमच्याकरता घेऊन आली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि पौष्टिकसुद्धा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याकरता मी इथे एक वाटी तीळ घेतले आहेत आणि एक वाटी बारीक खिसून घेतलेला गूळ घेतला आहे. त्याला अगदी असं बारीक खिसून घ्यायचं म्हणजे प्रमाण योग्य होतं. आणि मी इथे पाववाटी डाळवं घेतलं आहे आणि चवीपुरती विलायची. ही झाली सारणाची तयारी. तर आता कणिक मळून घेऊया. तर त्याच वाटीने मोजून मी दीड वाटी कणिक घेतली आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आहे दीड चमचा बेसन पीठ. बेसन पिठाने काय होतं, पोळी अगदी खुसखुशीत होते. आणि आता वरून यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि पोळीचा खुसखुशीतपणा वाढण्यासाठी मी इथे चार चमचे तूप गरम करून घेतलं आहे. अगदी कडकडीत तूप करायचं आणि ह्या कणकेमध्ये टाकायचं आहे. आणि चमच्याने अलगदपणे याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मोहन गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा. आणि आता थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर काय करायचं, हाताने हे सगळं मोहन या कणकेला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता हे मोहन छान कणकेला मळून झालं आहे तर थोडं थोडं पाणी टाकून आता आपण याची कणिक मळून घेऊया. कणिक एकदम घट्ट मळून घ्यायची नाही किंवा एकदम पातळ पण करायची नाही. ज्याप्रमाणे आपण पुरणासाठी मऊसर अशी कणिक भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाली की यावरून काय करायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि याला पुन्हा एकदा दोन ते चार मिनटासाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे कणिक अगदी छान व्यवस्थित नरम होईल. हे बघा, असा मऊ कणकेचा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे. उंडा म्हणजेच कणिक. आणि आता याला झाकून ठेवून देऊया. आणि कढईमध्ये सगळ्यात पहिले अगदी मीडियम फ्लेमवर हे डाळवं भाजून घेऊया. अगदी थोडंसंच हलकंच भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये डाळवं होऊन जातं. आणि आता आपण हे काढून ठेवायचं आणि त्याच कढईमध्ये तीळ अगदी तडतड फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम फ्लेमवरच ह्या सगळ्या वस्तू आपण भाजून घेणार आहोत. आता हे तीळ पण भाजून झालेत. छोट्या मिक्सरच्या जारमध्ये हे डाळवं टाकायचं आणि याला अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. डाळवं पण बारीक करून झालं आहे, हे बघा. आणि आता मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये मी इथे तीळ टाकून घेते. तीळ टाकायचेत आणि लगेच त्याच्यासोबतच इथे गूळ टाकून घ्यायचं आहे. तीळ आणि गूळ दोन्हीही सोबत बारीक करून घ्यायचे. म्हणजे त्याला काय होतं की थोडंसं असं तेल सुटतं. तर तीळ गूळ बारीक झालेत तर आता काय करायचं, त्यामध्ये डाळवं, हे बघा अगदी छान बारीक झालेलं दिसतंय. तर यामध्ये डाळवं जे आपण बारीक पीठ तयार करून घेतलं ते टाकायचं आणि चवीपुरती विलायची टाकायची. तर विलायची मी इथे साखरेसोबत बारीक तयार करून घेतली होती.
आणि हे बघा, आता मिक्सरमधनं व्हीपवर असं चालू बंद करत एकच मिनिटभर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता कसं थोडंसं याला तेल पण सुटलेलं आहे आणि याचे आपण लाडूसुद्धा बांधू शकतो. आणि आता पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी छोटासा उंडा घेतला आहे, म्हणजे ज्या आकाराची पोळी तुम्हाला करायची आहे त्या आकाराचा आपल्याला एक छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला पीठ लावून याप्रमाणे त्याची पारी तयार करून घ्यायची. हे बघा, आणि त्यात मावेल इतकं सारण आपल्याला त्यामध्ये भरायचं आहे. म्हणजे जेवढा मी उंडा घेतला आहे तेवढंच सारण मी यामध्ये भरते आहे. म्हणजे सारण भरपूर असलं की पोळीमध्ये सगळीकडून व्यवस्थित एकसारखं पसरलं जातं. हे बघा, आणि आता याला अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळं व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे जेणेकरून आतलं सारण किंवा आतलं गूळ जे आहे ते बाहेर येणार नाही. हे बघा, अगदी पक्कं पॅक करून झालं आहे. तर याला हलकंसं दाबायचं आणि पीठ लावून याची पोळी लाटायला घ्यायची. हे बघा, आता पीठ लावून पोळी लाटताना मात्र एक लक्षात ठेवायचं की याला एकदम दाबून लाटायचं नाही, तर हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ अशी पोळी याची लाटून घेतली आहे आणि मध्ये मध्ये त्याला थोडंसं आपण वरून पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून ती पोळी अगदी सहजरित्या वळल्या जाईल किंवा म्हणजे ती लाटल्या जाईल. बघा, पोळी लाटून झाली आहे. आता आपण शेकून काढूया. तवा तापायला ठेवला होता आणि पोळी टाकल्यानंतर बघायचं की एक दोन मिनटामध्येच ती खालून अशी थोडीशी बुडबुडे आले की त्याला असं पलटून घ्यायचं. पोळी पलटून झाली की त्यावर साजूक तुपाची धार सोडायची. हे बघा, आणि सगळीकडे व्यवस्थित तूप पसरून घ्यायचं आणि एका मिनटातच तुम्ही बघू शकता पोळी एकदम छान टम्म फुगली आहे आणि कुठूनही यातला गूळ बाहेर आलेला नाही आहे. तर बघा, आता ही पलटवते मी आणि वरून पुन्हा याला तूप लावून घ्यायचं आहे. पोळी भाजताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची, जेणेकरून पोळ्या ह्या अगदी खरपूस भाजल्या जातील. हाय फ्लेमवर पोळ्या भाजायच्या नाहीत. हे बघा, आता ही छान अशी खरपूस पोळी भाजून तयार झालेली आहे. याच प्रकारे मी सगळ्या पोळ्या खरपूस भाजून घेते आहे. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी असेल किंवा तुम्ही तूप खातच नसाल तर तुम्ही तूप न टाकतासुद्धा ह्या पोळ्या भाजू शकता. याच प्रकारे मी सगळ्या पोळ्या भाजून घेते आहे. प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट आणि फायबरयुक्त अशा पोळ्या करायला अगदी सोप्या आहेत आणि हे सारणसुद्धा अगदी काठोकाठ भरलं गेलेलं आहे. तर एक पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. हे बघा, आणि सारण बघू शकता तुम्ही, सगळीकडनं एकसारखं लागलं आहे आणि बाहेर कुठूनही बाहेर गूळ आलेला नाही आहे. तर अगदी छान आणि सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.